गुड आफ्टरनून गाईज, कशा तुम्ही? मजेत असाल, मजेतच राहा. तर आज चाललो आहे एकविरेला, एकविरा आईच्या पालखीला. बाईक घेऊन चाललो आहे, चार बाईक आहेत टोटल. आम्ही 6, 7, 8 जण आहोत. हा माझा पिलियन काढ तोंड. माझ्याकडे क्लासिक 350, एक हिमालया, एक KTM आणि ती मेटॉर 650. Thank you.
इकडे तुला ना बोलला.
Yogesh Patil.
Man from
Yogesh Patil, man from Bhadwad. चला तर कंटिन्यू करूया आता इथून. वातावरण पाहू शकता तुम्ही कसं झालेलं आहे पूर्ण. खूप जोरात अशी हवा सुटलेली आहे. भिवंडीला पाऊस पडतोय आता सांगितलं आहे फोनवर, खूप जोरात पाऊस पडतो. आता इकडे पाहू शकता वातावरण तुम्ही. सगळे आमचे पुढे गेलेले आहेत, आम्ही आता मागे राहिलो. चला, आता आम्ही पोचलो पनवेलला. आम्ही पनवेलवरून खोपोली या मार्गे चाललो आहे. कर्जतवरून जाणार होतो, पण या लोकांचा प्लॅन चेंज झाला, मग आम्ही इकडनं चाललो आता. आता आम्ही आहोत पनवेलला. चला तर कंटिन्यू करूया. आता आम्ही इथं थांबलो कारण की खूप जोरात असा पाऊस आलेला आहे, खूपच जोरात. पाहू शकता तुम्ही, पूर्ण ओला ओला केला आहे. आता थोडा कमी झाला आहे, खूपच जास्त, तरी पण आता पण चालूच आहे पाऊस. तर आम्ही सगळे इथं थांबलो आहे. यांनी सेना कनेक्ट करत घेतलं आहे, तर यांचा काही सेना करत होत नाही. हे ओरिजिनल रायडर आहेत. आम्ही कसले, आम्ही असं झाले यांच्याबरोबर. पाऊस काय कमी होत नाही म्हणून आम्ही ब्रेक घेतला, नाश्ता करायला थांबलो आम्ही. मस्त आता एक एक वडापाव खातो आणि मग इथून डायरेक्ट नॉनस्टॉप कार्ला एकविरा. वडापाव वगैरे झालेला आमचा खाऊन, आता आम्ही भजी खातो, गरमागरम भजी. तर गाईज, आता आम्ही इथून निघालो नाश्ता वगैरे करून. मस्त आता वातावरण बघा किती छान झालं आहे. मस्त थंड हवा वाहते, थंड हवा, खूपच छान असं वातावरण झालं आहे.
आता आम्ही खोपोलीमध्ये पोहोचलेलो आहोत. खोपोलीमध्ये थोडी ट्रॉफिक होती, जस्ट आताच खोपोली सोडलं आहे आम्ही. आता याच्या पुढं आम्हाला घाट चालू होणार आहे, लोणावळा घाट. आम्ही जुन्या रस्त्यातून चाललो आहे खोपोली मार्गे. आणि घाटात तर आता पाऊस पडला म्हणजे खूपच छान असं वातावरण असेल. चला तर तुम्हाला सुद्धा दाखवतो, कंटिन्यू करूया. आता घाट चालू झालेला आहे आणि घाट चालू झाला झाल्या पाऊस पण चालू झालेला आहे. आता थांबणारच नाही, पाऊस आला तरी भिजत जाऊ. शिमरोबा मंदिराजवळ आम्ही पोहोचलेलो आहोत आता. आता एक रायडर पुढे चाललाय, बाकी सगळे मागे. ओ ओ ओ ओ ओ ओ वाव. एक रायडर.
हे बघा ट्रॅफिक, ही बघा ट्रॅफिक, भरपूर अशी ट्रॅफिक आहे.
थोडी ट्रॉफिक लागली आता. ट्रॉफिक मधून आम्ही आलेच पुढं, आमचे रायडर राहिलेत मागे. आता आम्ही त्यांची वाट बघतोय. आलेले आमचे बाकीचे आता. चला चला चला. पूर्ण फॉग झालेलं आहे, फॉगी फॉगी वातावरण झालेलं आहे. आता आम्ही लोणावळ्यात पोहोचलेलो आहोत. खूपच छान असं वातावरण झालेलं आहे. खूपच असं वाटतंय मान्सून राईड करतोय. पाऊस कधी पडतोय, कधी वारा सुटतोय, खूपच छान असं वाटतंय. पैसा वसूल राईड चालू आहे आमची. आता हळूहळू चाललोय, वातावरणाला फील करत चाललोय आम्ही. हो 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 हो, काय सीन आहे पाहू शकता तुम्ही. एक्सप्रेसवे. लोणावळ्यात आम्ही पोहोचलेलो आहोत आणि पोचल्या पोचल्या ट्रॉफिकने आमचं स्वागत केलेलं आहे. खूपच जास्त ट्रॉफिक आहे. आता कमसे कम आमचा अर्धा तास तर जाईल आम्हाला वाटतं इथं, कारण की गाड्या टू व्हीलर पण जास्त चालत नाही फास्ट. तर काय आता आम्ही पोहोचलेलो आहोत आगरी कोल्यांचं स्वर्ग आहे माऊलीच्या दारात. आम्ही आता पोहोचणार आहोत.
काढल्या मधीन. आता आम्ही आतमध्ये आलेलो आहोत. फक्त बाईक ना आणि रिक्षा इथल्या लोकल आहेत त्यांना सोडतात. गाड्या वगैरे इथले ज्यांची घरं आहेत त्यांना सोडतात, कारण की गाड्या सगळ्या बाहेरच पार्किंग करतात. तर आता आम्हाला ट्रॉफिक भेटलेली आहे इथे. पाहू शकता तुम्ही गर्दी किती आहे, पूर्ण ट्रॉफिक जाम झालेली आहे, फुल ट्रॅफिक जाम. डोंगरावर लेझर लाईट सोडलेली आहे. पोचलो, फ्रेश वगैरे झालो, मस्त कपडे वगैरे चेंज केले, कारण की खूपच धूल उडालेली. आलो, फ्रेश वगैरे झालो, आता मस्त तयारी चालू आहे. मस्तपैकी आम्ही पोचलेलो आहोत, मस्तपैकी सोय पाणी चालू आहे आमची, बघू शकता तुम्ही. इकडे भुजिंगची तयारी चालू आहे.
व्यवहार.
भुजिंग यो बकरा घेतले उद्यासाठी मस्तपैकी. आणि या दोन रूम आहेत, बाकी कुठे रूम भेटल्या नाही. चला रे लवकर लवकर भुजा ना, चालू करा. यो तो वर्षात बघते नुसता.
या आला तर इटा बी नाही चढल्या त्या.
मेजरमेंट चालू आहे ग, मेस्तरी बंदा गे. मस्तपैकी भुजिंगचं काम चालू झालं आहे. कोक बघा आमचा.
आमचा गाणी यावी लागली.
मस्तपैकी झालेले आहेत आमचे पीस आता.
बारीक करायला लागेल.
सगळे बसल्यात खायला. गाईस आता आमची एक लाईन गेलेली आहे, इकडची पॉवर गेलेली आहे, सगळा अंधेरा अंधेरा झालेला आहे. एक लाईन आहे, एक लाईन गेलेली आहे, ते तिकडं वाजवतात त्यांचं आहे. आमची पॉवर गेलेली आहे. आता बघूया कधी पॉवरची तशी गरज तर नाही, खूप जास्त असं थंडावा आहे इथं, मस्त निवांत
झाला. आता आमची झोपायची तयारी.
ही बघा कशी
चादरी कमी आहेत म्हणून बघा कशी गोण घातल्या. हत्ती पण झोपत आहे आता.
तिकडे वर झाला, इथं जागा बुजेन.
मस्त आहे की लेडीज आतमध्ये झोपल्यात तिकडे, आम्ही आता इथे झोपतोय.
कुठे
बघा परिस्थिती आमची.
तू तिकडं, वहिनी तिकडं, पण इथं तो
सर्दी होले रे.
गुड मॉर्निंग गाईज. मस्त आंघोळ वगैरे करून आम्ही आता दर्शनाला आलोय. खालच्या मंदिराजवळ आलोय आता. आता यानंतर वरती जाणार आहोत. मंदिराजवळ आमचं दर्शन वगैरे झालेलं आहे. आता आम्ही चाललोय वरती, गडावर चाललोय आता. आता वरती किती गर्दी आहे बघावं लागेल. दर्शन होईल का ना होईल ते पण नाही माहीत.
भरपूर गर्दी आहे.
भरपूर अशी गर्दी आहे. इथंच एवढी गर्दी आहे तर वरती किती असेल? पूर्ण जाम आहे. चाललेलो होतो आता आम्ही वरती. पाच पायरी मंदिराजवळ पोचलेलो होतो आता आम्ही. इथं गर्दी आहे म्हणून इथं थांबत नाही आम्ही, आता वरती जाऊ. हा थकला काय? इकडे बघ ना, थकला काय? उचलू का तुला? हा मना उचललं का तू? तर काय आता आम्ही आलेलो होतो वरती. लाईन तर भरपूर आहे. बघूया आता दर्शनाचं कसं होतंय ते.
VIP आम्हाला दर्शन.
ही लाईन आहे बघा, पूर्ण बाहेरपर्यंत गेली आहे. बाबू ओटी भरशील ना तू? तूच भरशील का ओटी, का भरजीला आणशील? हा भरजीला आणशील. स्वर्ग, आगरी कोल्यांचं स्वर्ग.
आता बोललं तर काय?
चाललंय जुगाड, डायरेक्ट जायचं.
आता बोललं तर.
सोडलेलं आहे डायरेक्ट आम्हाला. <laughs> बाबूला बाबूला हसवले, बाबूला डायरेक्ट सोडलं. चला आलेलो आहोत मंदिरात आम्ही आता. मस्त आमचं दर्शन वगैरे झालेलं आहे. आता आम्ही आलेलो आहोत बाहेर दर्शन करून. आता डायरेक्ट जाणार आहोत खाली. दर्शन वगैरे झालंय आमचं, आता आम्ही निघतोय. तर आम्ही चाललोय खाली. इथून आमचा टेंट दिसतोय बघा. ही बघा स्कॉर्पिओ गाडी आमची आणि तो टेंट तिकडे समोर.
आलेलो होतो आम्ही आमच्या टेंटमध्ये.
काल कोनगाव छापा पडला.
पुढे
कोनगाव.
मटन रान बनवतोय, मटन रान.
गेली असेल 30 एक लाखात दोन.
यो बालच आमचा बालग्या.
कोणचा? राकेश मात्र दारूची रेट पडली जांभळी. एक या भरली.
इकडं मटण बनतोय, चिकन वगैरे झालेलं आमचा, फुल तयारी झालेली आहे. आता इथं मटन रानची तयारी चालू आहे.
नाही.
मस्त मसाला लावत घेतले भाईनी. हे आमचे नवीन पाहुणे आले आता, आमचे दादा. सगळे आता जेवायला बसलेत. माझं जेवण झालं आताच, बाकीचे सगळे बसलेत. हा आमचा छोटू बघा. बॅगा वगैरे भरलेल्या आहेत, सगळं सामान आता जमा करत घेतलं आहे. मंडप वगैरे आमचं झालेलं आहे खोलून आता. बघा इथून मंदिर सुद्धा दिसतोय. चला तर काय, आता आम्ही निघालेलो तिथून. निघून आम्हाला 10 मिनटं झाली. आता आम्ही लोणावळ्यात पोचलेलो आहोत. ते चला कंटिन्यू करूया. आता इथून कुठंच न जाता डायरेक्टली घरी जायचं आहे. तर आता तुम्हाला येताना रूट तर दाखवला आहे. आता आम्ही येताना पनवेलमधून आलो, आता जाताना आम्ही कर्जतमधून जाणार, कर्जत नेरळ मार्गे. तर चला कंटिन्यू करूया. चिक्क्या घ्यायला थांबलो आता आम्ही. मस्त चिक्क्या घेतल्यात.
चल बरोबर.
दाखव कुठले घेतले. मावा चिक्की आणि चॉकलेट्स.
चॉकलेट.
चला तर आता आम्ही इथून निघणार आहोत. खंडाळा. ड्रायव्हर चेंज झाला आता आमचा. तो बोलतो मला गाडी चालवायची, मागं बसून बसून कंटाळा आलाय मला, आता गाडी चालवायची, म्हणून त्याला गाडी दिली चालवायला. घाट चालू झालेला आहे आता आम्हाला इथून. खंडाळा घाट, जुना रस्ता, जुना घाट.
खरंच रिटर्न होणार आता.
ईशावरतीच नाही. तर चला काय, आता आम्ही घरी पोचलेलो आहोत सुखरूप आहे. तर चला, बाय बाय.